नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघतोय अगदी हॉटेलसारखी होणारी व्हेज कढाई ही रेसिपी. तर त्याच्यासाठी अर्थातच आपण व्हेज कढाई करतोय, तर त्यासाठी आपल्याला भाज्या लागणार आहेत आणि त्या काही ज्या काही भाज्या लागणार आहेत त्या आपण बॉईल करून घेतोय. तर सव्वा कप भाज्या घ्यायच्या, तर त्याच्यामध्ये फ्लावर घेऊ शकता, असे या प्रकारचे फ्लावर घेतलेले आहेत.
हो
त्यानंतर गाजराचे असे पीसेस केलेले आहेत आणि सगळ्या ह्या ज्या काही भाज्या आहेत त्या मिक्स साधारण एक ते सव्वा कप घेऊ शकता, कारण अति भाज्या पण चांगल्या नाही लागणार, त्या त्या प्रमाणात आपण ती ग्रेव्ही करणार आहे.
हो सव्वा कप.
त्याच्यानंतर फरसबी असतात, त्याचे थोडेसे असे कटिंग्स केलेले आहेत आणि आपले वाटाणे अर्थातच.
बीन्स घेतलेत आपण. हां,
तर अशा
आणि शेवटी प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण भाजी घेऊ शकतो, म्हणजे कोणती अवेलेबल घरी असेल ती सुद्धा आपण वापरू शकतो.
हां घेऊ शकतो घेऊ शकतो. पण पंजाबी भाज्यामध्ये किंवा व्हेज कढाई आपण जी हॉटेलमध्ये भाजी खातो तर त्याच्यामध्ये फ्लावर, गाजर, वाटाणा आणि फरसबी यासारख्या आणि पनीर अर्थातच.
हो, आणि पनीर हां आवडत असेल तर पनीर आहे ते.
<laughs> तर ह्या भाज्या आधी आपण सगळ्या बॉईल करून घेऊया
आता आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे साधारण थोडं गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये भाज्या टाकू.
भाज्या.
पण भाज्याचा आपल्याला रंगही बदलायचा नाही आणि खूप शिजवायच्या नाहीयेत भाज्या, अगदी थोडासा त्याचा कच्चटपणा मोडून घ्यायचा आहे. आता पाणी गरम झालंय हे, त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकतोय.
आणि फ्लावरचे पण तुकडे जे काही करताना अगदी बारीक बारीक करायचे नाहीत, असे मध्यम आकाराचे करायचे, कारण व्हेज कढाई ही जी भाजी असते त्याच्यात फ्लॉवरचे जर छोटे छोटे केले तर आपण हां मिक्स होत नाही, तर त्यामुळे असं हे मोठे मोठे पीसेस केलेले आहेत.
तर ते खूप मिक्स सगळं होऊन जातं.
आणि गाजराचे पण साधारणतः एक एक इंचाचे असे पीस केलेले आहेत.
भाज्यांच्यामध्ये कटिंग सुद्धा खूप महत्वाचं आहे.
खरंच आहे.
फरसबीचं असं लांब लांब हवं किंवा गाजर सुद्धा, कारण म्हणजे ते शिजण्यासाठी पण तो प्रॉपर कटिंग महत्वाचं राहतं.
या अशा पद्धतीनं भाज्या सगळ्या कटिंग करून घेतल्या आणि ह्या छान दोन तीन वेळा धुवून स्वच्छ पुन्हा पाण्यात डीप करून ठेवल्या होत्या. आणि अर्थातच त्याच्यामध्ये वाटाणे, त्याचा रंग बदलू नये ह्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक पिंच सोडा पण घालू शकता किंवा साखर पण घालू शकता. तर एक पाव चमचा साखर घालूया, म्हणजे काय होतं की भाज्यांचा रंग बदलत नाही.
आणि हे हाय फ्लेमवरती आपण फक्त एक उकळी आणू त्याला. भाजी आता ही छान थोडीशी अशी सॉफ्ट झालेली आहे, एक उकळी आलेली आहे, अगदी थोडासा कच्चटपणा फक्त त्याचा गेलेला आहे, रंग अजिबात बदललेला नाहीये. तर आता मी गॅस बंद करते आणि आपण ह्या भाज्या गाळून घेऊयात.
गाळून घेऊया. तर आपण भाज्या सगळ्या ज्या काही होत्या त्या बॉईल करून घेतल्यात, मस्त थंड पण झाल्यात, बघू शकता तुम्ही.
आता रंग अजिबात बदललेलाही नाहीये आणि खूप शिजली नाहीये. इकडे आपण पॅन गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण तीन टेबलस्पून तेल घालतोय.
आणि आता आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आपण हे पण सांगून घेऊया की आज आपण ह्या ज्या काही पंजाबी भाजी करतोय तर त्याच्यासाठी आपण ग्रेव्ह्या केल्या त्या तीन, रेड केली होती, व्हाईट केली होती आणि ब्राऊन केली होती.
ब्राऊन केली होती. हो.
आणि त्या तुम्ही फ्रीझरला तीन महिने स्टोअर करू शकता. तर ह्याचे व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही बघितले असतीलच. काही जणींनी ग्रेव्ह्या पण करून ठेवल्या असतील आणि ज्यांनी बघितले नसतील त्यांनी नक्की बघा आणि या ग्रेव्ह्या तयार करून ठेवा. कारण का आता आपण हॉटेलमध्ये जेव्हा जातो तेव्हा ऑर्डर करतो तेव्हा पटकन भाजी येते, तर त्याच पद्धतीनं आपण इथे करतोय.
हो. पटकन भाजी येते. हो.
म्हणजे पंजाबी भाज्या ज्या आहेत त्या इन्स्टंट पण करता येतात, पण आपण हे जे करतोय ते समजा कोणाला बिझनेस करायचा असेल, ग्रेव्ह्या स्टोअर करून त्या समजा सेल आउट करायच्या असतील किंवा बऱ्याच जणांकडे पाहुण्यांची फ्रिक्वेन्सी भरपूर असेल किंवा खूप सारं मुलांना पनीर आवडतं किंवा पंजाबी भाज्या आवडतं, तर अशा वेळेला जर तुमच्या फ्रीझरमध्ये ग्रेव्ह्या करून तयार तयार असतील तर आपण किती पटपट भाज्या करू शकतो हे पण तुम्ही आज बघाल.
इन्स्टंट करता येतं. हो. पंजाबी भाज्या हो आवडतातच. हो. असतील. हो.
तर त्या ग्रेव्ह्या पण एकदा आपण त्यांना दाखवूया.
हो, सगळ्यांना दाखवूया. आपण तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण तेल हे खूप गरम नाही करत आहे, अगदी लो फ्लेमवरती थोडा वेळ आपण त्याला गरम केले, कारण पंजाबी भाजीमध्ये सगळे जे मसाले आहेत ते थोडेसे कच्चट असं वापरले जातात, खूप अगदी खमंग फोडणी अशी त्याला देत नाहीये.
हो, नसतात.
हो.
त्याच्यामध्ये तेल तापल्यावर थोडंसं आपण त्याच्यामध्ये एक चमचा लसूणची पेस्ट घालूया.
आणि थोडासा अगदी कच्चटपणा आपण मोडतोय तो
थोड हां, म्हणजे त्याला असं ब्राऊन होऊन द्यायचा नाहीये.
जाईल नाहीये.
आणि या स्टेजला आपण दोन टेबलस्पून अगदी बारीक चिरलेला कांदा घालूया.
आणि सगळं हे आपण लो फ्लेमवरती करतोय.
कांदा पण थोडासा परतला की आपण त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो किंवा पाव कप बारीक चिरलेला टोमॅटो,
आपण हे सगळं कच्चटच परततोय.
आणि टोमॅटो घातल्यावर मात्र त्याला तेल सुटेपर्यंत त्याला बारीक गॅसवर थोडंसं परतत राहायचं.
आणि जेव्हा आपण ग्रेव्हीवाल्या वगैरे भाज्या करतो तेव्हा शक्यतो नॉनस्टिकचा पॅन घेतला तर त्या ग्रेव्ह्या वगैरे खाली लागत नाहीयेत, पटकन तेल पण लगेच सुटून येतं त्याला.
हम्म. आणि तेल पण सुटलेलं लगेच दिसतं आपल्याला.
आपला कांदा आणि टोमॅटो छान असं एकजीव झाले, अगदी सॉफ्ट असं दोन्ही झालेलं आहे आणि तेल पण छान त्याला सुटलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण ह्या ज्या बॉईल करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये टाकूया आणि त्याही सगळ्या आपण तेलावरती अशा छान परतून घेऊया.
त्याच्यामध्येच सिमला मिरचीचे असे चौकोनी चौकोनी असे मध्यम आकाराचे पीसेस करून घेतलेत, ते साधारण पाव कप किंवा एक मोठ्या आकाराची सिमला मिरचीची चिरून घातली तरी चालेल.
आपली ही भाजी साधारण चार लोकांना अगदी परफेक्ट पुरते, जे आपण हॉटेलमध्ये मागवतो पोर्शन तेवढी होते ही.
हां, आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये वन थर्ड कप उभा चिरलेला कांदा घालायचा. आणि हा का असा घालतोय आत्ता की का परतला नाही, तर ह्याचा जो काही कांदा आहे हा तर तो असा कच्चट आपल्याला लागला पाहिजे दाताखाली, तर यामुळं आपण तो शिजवून न घेता फक्त जस्ट ह्या भाज्यामध्ये घालून परतून घेणार आहे. वन थर्ड कप
आणि ह्यातली एखादी भाजी वगैरे कोणाला नको असेल, आवडत नसेल किंवा नसेल अवेलेबल तरीही स्किप केली तरी सुद्धा चालू शकते.
स्किप केली तरी चालेल
सगळ्या भाज्या घालून आपण एक दोन मिनिटं त्याला हाय फ्लेमवरती छान असं परतून घेतलेत, म्हणजे याचा रंग अजिबात बदललेला नाहीये. जर आपण लो फ्लेम केला तर ते भाजी शिजली जाते आणि त्याचा रंग थोडासा डल पडतो.
आणि शिजवायच्या पण नाही आहेत आपल्याला.
तर आपण हो शिजवायच्या पण नाहीये. तर हे असं बघू शकता सगळे कलर आपले भाज्यांचे आहेत तसे राहिलेले आहेत. आता आपण ह्या स्टेजला पुढचे सगळे मसाले जे आहेत ते आपण घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
पाव चमचा गरम मसाला, कारण थोडासा स्ट्रॉंग आहे.
पाव चमचा हो आपला खूप स्ट्रॉंग आहे त्यामुळे खूप पाव चमचाच घालायचा जर आपली रील बघून तुम्ही केला असेल तर.
एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा पंजाबी मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचाभर बटर घालूया. हे पण एखादा मिनिट छान हाय फ्लेमवर परतूया, म्हणजे सगळ्या मसाला त्याला त्या भाज्यांना लागतील आणि मग त्याच्यामध्ये आपण ग्रेव्ही घालूया.
आपण सगळे मसाले टाकून हे एखादा मिनिटभर सगळं असं परतून घेतलेलं आहे. तर आता पुढचे स्टेज आपण म्हणजे जे ग्रेव्ह्या करून ठेवलेल्या आहेत त्या ग्रेव्ह्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत.
अर्धा कप आपण त्याच्यामध्ये ब्राऊन ग्रेव्ही घालूया
म्हणजे हे आपण कांद्यापासून केलेली आहे आणि हे पूर्ण फोडणी दिलेली आहे, शिजवलेलं आहे, त्यामुळं ह्याला जास्त आपण परतणं वगैरे हे काही करायची गरज पडत नाहीये.
आणि व्हाईट जी ग्रेव्ही आहे ती आपण तीन टेबलस्पून घालणार आहे.
आणि ती आपण काजू आणि मगसबीपासून केलेली आहे आणि खवा वगैरे सुद्धा त्याच्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे ऑलरेडी सगळ्या भाज्यांच्या मध्ये आपल्या टेस्ट सगळे प्रकार त्याच्यामध्ये आलेले आहेत.
पाव कप क्रीम घालूया. म्हणजे एवढं सगळं घातल्यानंतर सुजाता का भाजी ही म्हणजे मुला कुणाला सगळ्यांना आवडणारी अशी ही भाजी आहे, कारण ह्याच्यामध्ये इतकं आपण सारं क्रीम घातलेलं आहे, काजू पेस्ट आहे, आपली ब्राऊन ग्रेव्ही आहे.
छान लागणार नाहीये. आणि क्रीम म्हणजे आपण दुधावरची साय घातलेली आहे घरगुती, किंवा तुम्ही जेव्हा ताक करण्यासाठी वगैरे लोणी करण्यासाठी आपण जी साय घरातली काढून ठेवतो त्यातली आपण घातलेली आहे.
हां, तीच वापरली.
थोडीशी आंबट असेल तरीही चालू शकतं.
पाव चमचा मीठ घालूया, कारण ह्याच्यामध्ये आपण बटर घातलेलं आहे आणि ज्या ग्रेव्ह्या घातल्या त्याच्यात ऑलरेडी मीठ वगैरे होतं, तर त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पाव चमचाच मीठ, थोडंसं पाणी घालूया, कारण ही भाजी खूप पातळ पण नसते आणि खूप घट्ट पण नसते.
हो,
आणि अर्थातच दिसायसाठी थोडासा आपण कलरचा वापर करूया. दोन पिंच आपण कलर घालूया, म्हणजे भाजीला मस्त असा कलर येईल.
आणि कलर हा ऑप्शनल आहे, पाहिजे तर घालू शकता, नाही तर नाही घातला तरीही चालेल.
हो,
पण आपला खाण्याचा कलर जो मिळतो बाजारामध्ये तो आपण वापरलाय.
ऑरेंज रेड कलर घातलाय आपण.
हा ऑरेंज
आणि आता हाय फ्लेमवरच आपण ठेवूया आणि तेल सुटेपर्यंत त्याला ठेवूया. त्याच्यामध्ये या स्टेजला आपण पनीरचे पीसेस पण घालूया, कारण पंजाबी भाजी म्हणजे अर्थातच पनीर आहे, पण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि पंजाबी भाजी म्हणलं की अर्थातच कसुरी मेथी आली, तर त्यामुळे एक चमचा कसुरी मेथी या स्टेजला घालूया आणि झाकण ठेवून याला एक छान पाच मिनटं तेल सुटेपर्यंत आपण ठेवूया गॅसवर. सो भाजी आपण तिकडे एक पाच मिनटं झाकून ठेवलेली आहे. तर तोपर्यंत काय करूया आपण इकडे, तर आपण त्याला स्मोक देणार आहे भाजीला, म्हणजे अगदी टिपिकल जशी हॉटेलमध्ये लागती स्मोकी तशी आपण भाजी करणार. त्याच्यासाठी आपण एक कोळसा इथे ठेवलेला आहे आणि त्याचा आपण स्मोक देऊन घेऊया. तर छान असा तापलाय, मस्त लाल झाला एकदम.
तापलेला आहे कोळसा, अगदी हा लाल झालेला आहे.
या डिशमध्ये ठेवूया आणि ही डिश जी काही आहे ती आपण भाजीच्या मध्ये ठेवूया अशी, आणि त्याच्यावर थोडंसं बटर घालूया
स्मेल म्हणजे फारच छान येतो बटर वगैरे घातलं किंवा तूप घातलं तरीही चालेल.
आणि थोडासा एक पिंच गरम मसाला
आणि हे आपण आता झाकून ठेवू, म्हणजे छान ह्याला अगदी स्मोक भरपूर लागेल, अगदी छान लागेल.
बसेल.
आवडत असेल तर जास्त वेळ ठेवायला चालेल किंवा साधारण दोन मिनिटांमध्ये, हो दोन मिनिटांमध्ये सुद्धा तो छान बसतो.
थोड्या वेळाने काढलं तरी चालेल.
आणि आता मी गॅस पण बंद करते, कारण आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आपला छान स्मोक दोन मिनिटं आपण त्याला ठेवलेला होता, स्मोक बसलेला आहे,
वाव, मस्त स्मोकी असा फ्लेवर ये, म्हणजे इतका सगळीकडे पंजाबी भाजीचा आणि त्या स्मोकचा सुगंध सुटलाय.
फ्लेवर छान यायला लागलेला आहे.
आहा, सुंदर.
आता ही वाटी आपण बाजूला काढून ठेवायची आणि भाजी आपली सर्विंगसाठी तयारच आहे. स्मोक देऊन घेतलेला आहे आपण. छान अशी अगदी थोडीशी थोडीशी ग्रेव्ही आपण असं खूप पातळ, कारण जेव्हा आपण व्हेज हंडी घेतो तेव्हा अशी थोडी अशी थिक अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आता हे आपली सर्विंगसाठी तयार आहे.
थोडीशी कोथिंबीर घालूया त्याच्यामध्ये.
कोथिंबीर आपण घालूया.
तर अशी आपली मस्त चटकदार चमचमीत अशी पंजाबी व्हेज कढाई ही रेसिपी आज आपण बघितली. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आपल्या ज्या ग्रेव्ह्या केलेल्या आहेत अपलोड, त्या नक्की बघा. अजून बघितल्या नसतील तर बघा आणि ग्रेव्ह्या करून ठेवा. म्हणजे तुम्ही आत्ता बघितलंच की आपण किती झटपट भाजी केली, म्हणजे अगदी दहा मिनिटाच्या आत आपली भाजी ही सगळी तयार झालेली आहे.
हो, पटकन अगदी हो होते.
तर आमची ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.